हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आज आहे रामनवमी. तर सकाळची सगळी कामं स्वयंपाक वगैरे झाला आणि त्याच्यानंतर आम्हाला नाश्ता करते. जसं की रामनवमी आहे त्याच्यामुळे स्कूलला तर सुट्टी आहे. अजून आदिती अनुष्काला तशी सुट्टी लागलेली नाही, 2 दिवस अजून त्यांचं स्कूल आहे. तर चला म्हटलं आज पोहे खावेसे वाटले तर जिरे मोहरी कढीपत्ता तर काय नव्हता, शेंगदाणे आणि कांदा. तर कांदा पोह्यातला उपमा उपीट काय असेल त्यातलं ना कांदा ह्या गोष्टीतला करपवायचा नाही, नाहीतर मग करपट असे पोहे लागतात. फक्त लाल असे मऊ झाले ना, मऊ कांदा झाला ना तरी बास म्हणजे बास केलं तरी चालेल, जास्त परतला नाही तर. आता बघा पोहेसुद्धा मी असे जरा मऊ भिजवते जेणेकरून ना खाईपर्यंत कधी कधी मग फडफडीत होऊन जातात, भिजवण्याची प्रोसेस चुकली तर. छान पोहे भिजवले की मग खास तोपर्यंत तरी प्लेटमधले असे मऊसूद राहतात. थोडंसं बघा चवीपुरतं साखर टाकली, मीठ टाकलं, लिंबू पण मी नेहमी त्यातच पिळते जेणेकरून सगळीच अशी आंबट गोड पोहे माझे असे चटपटीत असतात, तिखट गोड आणि मऊसूद करते. जसं की म्हटलं मला जरा असे भिजवायची सवय आहे जास्त माझे, मग असे बघा माझे पोहे मऊ होतात अगदी, मग जरा वेळानं खाल्लं तरी मग ते चांगले लागतात. आणि चहासुद्धा इकडं झाले, गरमीनं जीव जायची वेळ आली पण चहा काय सुटणार नाही. तर चला ताईंनो या सगळेजण सकाळचा नाश्ता करायला. तर सकाळी मी देवाला साखरेचाच नैवेद्य, आज रामनवमी होती पण माझ्याकडे काही फोटो वगैरे नाही आहे, मग आपली देवाचीच घरची पूजा. आणि मंदिरात इथे होतं आमच्या इथं जन्म, पण मी कधी जात नाही. तर आता बघा कालपासून खूप कालच्याही व्हिडिओला कमेंट आल्या त्या पांढऱ्या शर्टांचं कौतुक. तर काल पण दिवसभर मी धुतलं तरी पण ते निघलं नाही. शेवटी रात्री पण मी तसंच मग निरम्यात आणखीन घातलं आणि ठेवलं. सकाळी पण ते निरम्यातनं काढलं आणि गरम पाण्यात कडकडीत भिजवले हे दोन पांढरे शर्ट. कसलं म्हणजे ते कापड काय आहे ते मला समजेना, इतकं कधीच असं झालं नाही की एवढं ही झालं आणि हे तर म्हणा वापरून झालेली कधी कधी पांढरी कपडे नाहीत निघत, पण माझाच हट्ट झाल्यासारखं झालं की नाही ते पांढरं शुभ्रच काढायचं होतं. शेवटी आज म्हणजे सकाळी तर उखळत्या खळखळत्या पाण्यात असं म्हणजे मी आला रिणाला टाकला, निरमा एक चमचाभर टाकला आणि भिजत घातलं. मग आता जरा निघले. तर बऱ्याच ताईंनी काल सांगितलेलं लिंबू पिळ किंवा ब्लिचिंग पावडर वापर, पण आज मी म्हणजे सकाळीच धुवून टाकलेले होतं तर बऱ्यापैकी बघा साबण लावून आता घासून घासून काढलं तरी त्याचा शेड म्हणावा तसा पांढरा शुभ्र नाही.
तर तो तसाच गुलाबी असा त्याच्यावर म्हणजे तिकडची जी लाल माती आहे ना त्याच्या स्कूलची, तर ते तसंच होतं. दोनच शर्टांनी मला इतकं घायला आणलं. आणि परवा मात्र जी काही कपडे मी दुपारी भिजत घातलेली आणि संध्याकाळी बघा लावली ना मशीनला, ती कपडे अगदी इतकी स्वच्छ खडखडीत निघलेत ना मस्त अशी. आणि आता बघा जवळ नाही म्हटलं तर दोन शर्टांना ना मी इथं अर्धा तास घालवला. तर चला म्हटलं आता उन्हात टाकून बघते, म्हणजे पांढरे फटक होते. तर उन्हात कधी कधी बघा पाण्यात कापड एखादं पांढरं म्हणजे अस्वच्छ दिसतं किंवा असं मळकट दिसतं आणि उन्हात वाळवून आणल्यानंतर ते पांढरं शुभ्र दिसतं. तर वरती दोन शर्ट मी नेऊन वरती वाळत घालून आले आणि दुपारी आणले तर बऱ्यापैकी ताईंनो शर्ट निघलेले होते. पण अक्षरशः ती 50 रुपयाची रिनालाची बाटली संपत आली आणि माझे हात पण बडबडायला लागले. आता मात्र मी त्याचा नाद सोडून दिलाय, जाऊ दे म्हटलं बास, आता उन्हात कडकडीत वाळले की मग जरा दुपारी आणले मी वरून खाली तर बऱ्यापैकी दिसत होते पांढरे शुभ्र. म्हटलं बरं झालं, जाऊ दे तेवढं तरी झालं. तर आता बघा सगळी कामं झालेली, सकाळचा स्वयंपाक, देवपूजा हे ते झालेलंच होतं माझं. आणि जसं की म्हटलं आजकाल आता उजडतं इतक्या लवकर की ते तसं झोपून हे होतच नाही, लवकरच उठलं जाते. त्यात आज आदिती अनुष्काला सुट्टी होती ना, ज्या दिवशी आदिती अनुष्काला सुट्टी असेल ना तर मी इकडं काय असं आवरत असेल तर त्या दोघी सगळं तिकडचं आवरून घेतात. सगळं म्हणजे फरशी पुसून पारुसं काढण्यापर्यंत पण सगळं येतं. म्हणजे मी काय तसं त्यांना काम लावत नाही, पण ना तसं त्यांना मी तसं ठेवलेलं आहे. सगळ्यातच त्यांना मी ऑलराऊंडर बनवायचं ठरवलं, म्हणजे कुठेच त्या कमी पडल्या नाहीत, सगळं आलं पाहिजे असं मी त्यांना आत्तापासूनच वळण लावते. मग त्यांना ते जमतं सगळं असं करणं, म्हणजे झाडून काढणं, फरशा पुसणं किंवा कपडे घड्या घालणं, व्यवस्थित कपड्याचं कपाट त्यांना ऑर्गनाईज करता येतं आदिती अनुष्काला. आणि बऱ्याच सणासुदीचे पण त्यांना सगळं माहीत आहे, म्हणजे त्यांना मी शिकवलेलं पण आहे. आणि घरात जसं आपल्या वातावरण असेल तसंही मुलांवर संस्कार, तसंच मुलांना हे होत म्हणजे होऊन जातं. किती जसं समोर दिसतं तसंच ती मुलं वागतात. आपण जसं मोठे घरातले वागू तशीच लहान मुलं मागतात. त्याच्यामुळे आता त्या बघतात मम्मी काम करते इकडं तिकडं मम्मीचं चालू असतंय, मग त्या त्यांचं आवरत बसतात. तर आता थोडंसं बघा दूध शिल्लक राहिलेलं त्याचं पनीर केलं आणि ते पण आता नितळत ठेवलं. आणि पनीर नितळत ठेवलं, नंतर लक्षात आलं की लोणी काढायचं आहे. बरेच दिवस झालं, 8-10 दिवस झालं एवढी शाई साठलेली आहे, पण आज मला शाईनं चांगलाच धोका दिला. एकतर बारक्या पातेल्यात ओतलं ते डोक्यात आलं नाही, त्यात पण काय झालं मोठ्या पातेल्यात आता मी काढून घेतली सगळी शाई, पण ना मी कधीच असं ना डायरेक्ट फ्रीजमधनं काढले आणि लोणी काढले असं करत नाही. मी आदल्या दिवशी रात्री म्हणजे डबा जो शाईचा आहे ना मुरवणाचा तो बाहेर काढून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना जो काही बीटर आहे ना त्याच्यात फिरवते, तर तसं झटकन माझं निघतं. पण आज काय झालं, मी फ्रीजमध्ये पातेल्यात डब्यातली शाई काल मी पातेल्यात ओतली आणि ते पातेलं रात्रभर फ्रीजमध्येच ठेवलं, बाहेर ठेवायचं लक्षात नाही. आणि आज सकाळी डायरेक्ट काढलं आणि ते लोणी काढायला गेली तर ते काही निघलं नाही. थोडा वेळ आता म्हणलं जरा त्याला शांत होऊ दे. कधी पण बघा लोणी जर निघत नसेल ना एकसारखं जर तुम्ही त्याच्या मागं जरा ते एक तास दीड तास ना शांत होऊन द्यायचं आणि परत बघायचं, मनानंच लोणी आलेलं असतं. तर आता म्हटलं ते लोणीचं बाजूला ठेवलं आहे, तोपर्यंत भांडी जी काही आहेत सकाळची स्वयंपाकाची नाश्त्याची वगैरे ती घासून घेतली. आणि आता बघा एक दोनच मिनटं, जसं की म्हटलं भांडी घासेपर्यंत फक्त लोणी मी शांत होऊन दिलं. आणि आता बघा चांगलं असं लोणी आलेलं आहे आणि भरपूर असं आलेलं आहे. ताकसुद्धा अगदी पांढरं शुभ्र चांगलं निघलेलं आहे. आंबट ताक होतं आजचं, का तर मी मुरवण लावताना दही लावलेलं. उन्हाळ्यात कसं ताक सगळेजण आमच्यात खातात पितात, कढी आवडते, आम्ही मठ्ठा करते मी, त्याच्यामुळं ताक आम्हाला उन्हाळ्याचं ताक मी हे होऊन देत नाही, म्हणजे खराब नसतं, चांगलं असतं. तर आता बघा लोणी पण काढून घेते आणि भरपूर असं तसं बघायला गेलं तर आजचं लोणी निघलेलं आहे. तर असं गार पाण्यात ते लोणी सगळं काढून घेतलं, कडवलं मात्र संध्याकाळी, पण आज लोणी काढताना चांगलाच राडा झाला, नाही तर एवढा राडा होत नाही. भांडी मात्र पडतात. तर आता बघा सगळी भांडी घासली, सिंक वगैरे घासून घेतला, गॅस कट्टा सगळा स्वच्छ धुवून घेतला आणि जे काही म्हणजे सांडलेलं होतं लोणी काढतानाचं ते पण झाडून नाही स्वच्छ 2-4 वेळा पुसून घेतलं आणि किचन ओटा सगळा क्लीन झालेला आहे. आणि नाही म्हटलं तर 10:30पर्यंत ही माझी सगळी कामं झालेली होती. आता जरी मुलांना सुट्ट्या असल्या सगळं असलं तरी माझं कामं तैनो सकाळीच होतात, का तर मिस्टरांचा डबा असतो, त्याच्यामुळे स्वयंपाक झाला की पुढची आपण कामं कशी नाही ठेवत, करूनच टाकतो ना. प्रत्येक म्हणजे गृहिणीचं किंवा प्रत्येक जी लेडीजचं तसंच असतं बघा की म्हणजे सकाळचा एकदा स्वयंपाक झाला की हातासरशी सगळी कामं आपल्याला करायची सवय असते. तरी बेसिक ह्यातली कामं मी बरीच तुम्हाला दाखवली नाहीत, बाहेरचं झाडणं, पुसणं, देवपूजा. पण आता बघा शेवटी सगळ्यात जे काही भांडी पडलेली म्हणजे आता जी लोणी काढलं त्याचं बिटरचे ते दोन पुढचे असतात ना ते दोन्ही घासून टाकले, पाणी घ्यायला जे तांब्या वगैरे घेतला ते सगळं घासून घेतलं आणि पुन्हा एकदा सिंकवरनं चांगला असा हात फिरवून घेतला, म्हणजे एकदाच किचन सगळ्यात स्वच्छ. आणि हा किचन आता मुलांना सुट्टी आहे ना तर थोड्या वेळेस क्लीन असतो. नंतर ह्या किचनवरती दुपारपर्यंत जे आहे ना तर पेले, चमचे, भात म्हणजे जेवलेलं जेवण पुढं ओढून घेतलेलं सगळं पडलेलं असतं. पण चला तेवढंच असं हे. तर आता बघा सगळी कामं झाली आणि कधी कधी मग असं होतं बघा हुरूप येतो काम करायला, माझं तसंच असतं नाही म्हणजे एखाद्या वेळेस इतका कंटाळा येतो की मी सकाळची भांडी पाक दुपारी घासते, म्हणजे जेवून दुपारचं झाल्यावर नाही म्हणजे सगळंच सकाळी 10च्या 10:30 आता तुम्ही रुटीन पाहता त्याप्रमाणे माझं होतं. तर आता आज म्हटलं किराणा सगळा संपलेला आहे आणि किराणा माल मला आणायचा सुद्धा आहे. मग म्हटलं थोडीशी बघा ह्या भरण्या आता जरा घासायला आलेल्याच आहेत, एक महिना दीड महिना नाही घासलं तर मग ते असं आपलं घासलेलं बरं. आता किराणा आणणार आहे सगळं, मग कडधान्य या भरण्यात मी ठेवते. मग म्हटलं चला घासून घ्या. तर एका ताईची परवाच कमेंट होती की तू भांडी कुठं ठेवते, तर म्हटलं चला हे रॅक आता दाखवावं. तर ह्या रॅकमध्ये आणि ह्या भांड्याच्या कपाटामध्ये माझी सगळी भांडी असतात, ऑलमोस्ट त्यात सगळीच मावतात. आणि खाली आता किचनच्या खाली पण बघा भरमसाठ पसारा मावतो, तिथं पण सगळं भरलेलं असतंय बघा. तर चला म्हटलं भरण्या पण घासून घेवाव्या, सगळंच झालेलं आहे खालची फरशी पण. आणि जसं की म्हटलं एकदा मूड आला की आलाच. आणि वरचेवर वरचेवर जेव्हा आपण असं घासतो ना तर मग डीप क्लीन करायची काही गरज पडत नाही. आणि बाकीचे तर डबे तुम्ही बघू शकताय सगळे स्वच्छ आहेत. जसं की जे रिकाम होईल ना ते घासायची सवय एकदा लागली की मग परत ते डीप क्लीन करावं लागत नाही आणि मग ते सगळं स्वच्छ राहतं. तर आता त्या भरण्यासुद्धा प्लॅस्टिकच्या घासते. तर आता तुम्ही म्हणाल कशा वेगवेगळ्या भरण्या आहेत, तर आमच्या आता मेडिकलमधल्या विक्सच्या चॉकलेटच्या सगळ्या भरण्या असतात. मग मला ना वेगळ्या मागवायच्या म्हटलं की नकोच वाटतं, आहे त्याचा वापर म्हणजे केला तर काय बिघडते. तरी पण मी ह्या ब्लू कलरच्या ज्या आहेत ना त्या 6 भरण्या मागवलेल्याच आहेत छोट्या मोठ्या. आणि विक्सच्या आणि चॉकलेटाच्या आमच्यात इतक्या भरण्या असतात ना तरी सगळ्यांना वाटून देतो. पण ना मी पण घरात मग त्याच अशा घासून घासून जसजशा खराब होतील चेपतील तशा मग मी पण त्या साईडला ठेवते आणि त्याच वापरते. आणि कसं होतं ना अशा मोठ्या चॉकलेटच्या वगैरे भरण्या वापरल्या ना तर 1 किलो एकदम पोहे, 1 किलो असं अख्खा म्हणजे अख्खा मसूर किंवा मोठमोठं जे काही आहे ना शेंगदाणे वगैरे खोबरं 1 किलो आणलं तर ते ह्या भरण्यातनी बरोबर मावतं. त्या छोट्या छोट्या भरण्या घेतल्या की सगळा खेळ होतो बघा. म्हणजे एकतर त्यात ना अर्धा किलोच्या वरती काही बसत नाही, डाळ वगैरे असेल तर प्लेन बसते, मोठं हलकं फुलकं काय कधी भरण्यात त्या बसत नाही. मग ह्या मोठ्या भरण्या मला बऱ्या पडतात. तर आता इथे बघा ह्या पण काचेच्या ज्या 4 भरण्या किचन ओट्यावरती असतात त्या पण म्हणलं घासावं. तर आता जिरेपूड धनेपूड करून ठेवायचे मला, का तर आता ताक पिलं जातं सारखं, कोशिंबिरी होते, मठ्ठा होते. आणि काचेच्या भरण्या बघा ताईनो घासल्या ना कधी पण एखादी परात एखादं मोठं ताट घ्यायचं आणि सरळ त्यात पालथं घालायचं, म्हणजे आपलाही धक्का लागाय नको आणि कुणाचाच नको. तर आता बघा जवळजवळ 1-1.5 वाजला सगळी कामं होतोपर्यंत भरण्या वगैरे सगळ्या बघितल्या, आधी तिनं सगळ्या सुकत घातल्या बाहेर, परत एकदा किचन वगैरे पुसला आणि आता आम्ही आलेलो आहे जेवायला. तर जेवण सकाळी सगळं झालेलं, पण ना खरंच सांगते ह्या उष्ण घाताने जेवण काय जाईना झाले, म्हणून पुन्हा मी सगळी आधी ती अनुष्का म्हटले आम्ही चपाती नाही खाणार, मग डाळ खिचडी केली, कोशिंबीर केली थोडीशी आणि पापड थोडेसे तळले. तर बघा इतकी छान आजची दाल खिचडी झालेली नाही, काय नाही ह्याच्यात फक्त तांदूळ, मूग, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, थोडीशी हिंग पावडर, एक टोमॅटो, मिरची आणि थोडासा ना मटण मसाला, हळद पावडर आणि लाल मिर्च पावडर असं टाकलं आणि 2-3 शिट्ट्या करून घेतल्या आपल्या अंदाजे. आणि मौसूद छान अशी झालेली खिचडी. नाही म्हटलं तर आज 1 वाजलेला, पण पोहे खाल्लं की पोट गच्च असतं बघा. तर त्याच्यामुळे आता 1-1.5 वाजता आता जेवाय बसलोय. छान टेस्ट असं खायला आता जरा बरं वाटतंय. ताक पण होतं फ्रीजमध्ये आत्ता ताजं केलेलं, पण म्हटलं कोशिंबीर केले तर एवढंच खावावं. आणि हो ताईंनो, आता जर तुम्हाला एक सांगते, व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज वर एक लाईकचं बटन आहे ना तेवढं एकदा दाबा. काय होतं ना तुम्ही व्हिडिओ बघता आणि लाईक करायचं तेवढं राहतं, नवीन ताई पण सबस्क्राईब करायचं राहून जातं. तर लाईक केल्यानं तुम्ही एक लाईक केल्यानंतर पुढे 4 जणांना माझा व्हिडिओ रिकमेंडेड होतो. तर तुम्ही जरी स्किप करून पाहिला तरी पुढे कोणीतरी अखंड बघतं. एकतर आता काय झाले काय माहिती, पूर्ण व्ह्यूज सगळे रेशिओ पूर्ण खाली आला यूट्यूबचा, काय माहीत नाही काय झाले.
पण चला, तुम्ही पाहताय तर तुम्ही पण एक लाईक करा. नवीन कोणी ताई असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोड ताईंना.